माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात कोहरम अभावी अनेक वर्ष तहकूब होत असणारी ग्रामसभा सरपंच अंजू तोरो यांच्या धाडसी निर्णयामुळे गावाच्या मध्य ठिकाणी असणाऱ्या गांधी चौकामध्ये होत असून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज होणारी ग्रामसभा वादळी मात्र महत्त्वाचे निर्णय घेऊन पार पडली. गावामध्ये घनकचरा प्रकल्प उभारणे आणि श्रीहरी हरिपाठ सत्संग सामाजिक सांस्कृतिक मंडळाला धार्मिक कार्यक्रमासाठी खुला भूखंड देण्याचा निर्णय ग्रामसभेत बहुमताने मंजूर करण्यात आला. ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच अंजू तोरे यांनी भूषवले. माधवनगरला घनकचरा हा विषय अनेक वर्षापासून भेडसावत आहे. हा विषय कायमचा मार्गी लावण्यासाठी सरपंच अंजू तोरो यांनी घनकचरा प्रकल्प मंजूर करून घेतला असून त्यासाठी 92 लाख रुपये इतका निधी मिळणार आहे. पण हा घनकचरा प्रकल्प गावामध्ये कोणत्या ठिकाणी उभा करायचा हा निर्णय घेणे कठीण जात आहे. आज ग्रामसभेमध्ये घनकचरा प्रकल्प उभारण्याबाबत बहुमताने मंजुरी देण्यात आली. मात्र घनकचरा प्रकल्प कुठे उभा करायचा हा निर्णय वादाचा ठरला. यावर पर्याय म्हणून एक कमिटी स्थापन करून हा निर्णय घेतला जाईल असे सरपंच अंजू तोरो यांनी सांगितले. धार्मिक कार्यक्रमासाठी गेली 3 वर्षापासून जागेच्या प्रतीक्षेत असणाऱ्या श्रीहरी हरिपाठ सत्संग सामाजिक सांस्कृतिक मंडळाला ग्रामसभेतून बहुमताने खुला भूखंड देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा सन्मान करत हरिभक्त राम बाळकृष्ण उर्फ अण्णा मगदूम यांनी सरपंच, उपसरपंच आणि माधवनगरमधील तमाम नागरिकांचे आभार मानले. काही हमाल कामगारांनी देखील आपला प्रश्न उपस्थित करत माधवनगरमध्ये म्हणावासा रोजगार बाहेरून येणाऱ्या हमाल कामगारांमुळे मिळत नसून आम्हाला बाहेरगावी काम करण्यासाठी अडवणूक केली जात असल्याचा प्रश्न उपस्थित केला. यावर योग्य तो मार्ग काढून ग्रामसभा आणि मासिक मीटिंगचा ठराव मंजूर करून हमाल कामगारांचा प्रश्न मार्गी लावण्याचा आश्वासन ग्रामपंचायतीने दिले. लहान मुले, अभ्यास करणारे विद्यार्थी, वृद्ध यांना मस्जिद मंदिरावर वाजणाऱ्या स्पीकरचा त्रास होत असल्याचा प्रश्न काही सुज्ञ नागरिकांनी उपस्थित केला असता संबंधितांना कमी आवाजात धार्मिक कार्यक्रम करण्यासंदर्भात नोटीस दिली जाणार असल्याचा ग्रामसभेत ठराव घेण्यात आला. घरपट्टी, पाणीपट्टी, थकबाकी वसुलीबाबत ग्रामपंचायतीने कठोर निर्णय घेतला असून लवकरच थकबाकी असणाऱ्यांचे पाणी कनेक्शन कट केले जाणार आहे. तर गावातील प्रत्येक चौकामध्ये त्यांचे डिजिटल लावण्याचा निर्णय देखील ग्रामसभेत घेण्यात आला. सरपंच अंजू तोरो यांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त सभेच्या ठिकाणी उभा केला होता. अशा प्रकारे माधवनगरची ग्रामसभा वादळी मात्र महत्त्वाचे निर्णय घेऊन बहुमताने घेऊन पार पडली.
आज माधवनगर ग्रामपंचायतच्या वतीनं आज ग्रामसभा होती. त्या ग्रामसभेमध्ये आज आमच्या श्री हरी हरिपाठ सत्संग सामाजिक सांस्कृतिक मंडळाला जवळजवळ आम्ही गेले 3 वर्ष ओपन पीससाठी आम्ही झगडत होतो, पण आज या ग्रामसभेमध्ये आम्हाला 10 गुंठेचा ओपन पीस आज ग्रामसभेमध्ये सर्वानुमते मंजूर करून आम्हाला आमच्या मंडळास 10 गुंठेची ओपन पीस ग्रामपंचायत दिले आहे. आमच्या मंडळाच्या वतीनं मी माधवनगरच्या सर्व नागरिकांचं, बंधुभगिनींचं, तसेच माधवनगर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचं मी जाहीर आभार मानतो. मी.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून आपण गांधी चौकामध्ये ग्रामसभा ठेवली आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये घनकचरा हा विषय आणि हरिपाठ हे दोन विषय मुख्य महत्त्वाचे आपण ठेवलेले आहेत. घनकचऱ्यासाठी जागा निश्चित करण्यासाठी आम्ही ग्रामसभेमध्ये आता विषय झाला की 10 ते 11 जणांची टीम करून कुठं प्रकल्प करायचा यासाठी आम्ही 2 दिवसामध्ये बैठक घेऊन जागा बा भाडेतत्वावर घ्यायची का आणखी कुठं ओपन पीस आहे तिथं करायची, हे मीटिंगमध्ये आम्ही ठरवून मीटिंग घेऊन ठरवतो. आणि तसेच हरिपाठासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या तिथल्या ओपन पीस ठराव केला होता गेल्या ग्रामसभेमध्ये आणि तो विषय पत्रिकेवर विषय घेऊन सर्व ग्रामस्थांनी त्यांना मंजुरी दिलेली आहे की हरिपाठाचं मंदिर तिथं व्हावं म्हणून. आणि तसेच मशीद, मंदिर यांची आम्ही बैठक घेणार आहे आणि त्यांना बाबा सूचना करतो की असं असं स्पीकर वगैरे लावतात, बैठक घेऊन त्यांना सांगू की असं असं जरा आवाज वगैरे कमी करा, म्हणजे लोकांच्या जरा मनामध्ये जरा असं आवाज मोठा येतो हे असं लोकं आम्हाला सांगतात. मग त्यांना आम्ही जरा कमी आवाज जरा कमी करून एक अर्धा तास चालू ठेवावं. आणि तसंच माथाडी समाज ह्यांचे पण आम्हाला अर्ज आला होता आणि तो आम्ही मासिक मिटिंगमध्ये आणि ग्रामसभेचे ठराव करून व आपल्या गावामधले माथाडी जे समाज आहेत त्यांनाच काम मिळावं आणि बाहेर इथं कुठं जरी गेले तरी आमचं पत्र ते दाखवतील त्यांना. असं आमच्या आत्ता ग्रामसभेमध्ये हे विषय सर्व झालेले आहेत आणि इथून पुढे काय होईल ते आम्ही प्रत्येकाला सी न्यूजला आम्ही कळवत राहू.